श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलवरील लहानापासून थोरापर्यंत महिलांपासून पुरुषापर्यंत सर्वांना मी नमस्कार करतो आज आपण आपल्या चॅनलला श्री स्वामी सम समर्थ, समर्थ मंत्र आहे आणि हा मंत्राची पावत किंवा शक्ती किंवा या मंत्राचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतात त्यासाठी मित्रांनो हा मंत्र मी एकशे आठ वेळेस आपल्याला मोबाईलद्वारे रेकॉर्ड करत आहे तरी पण आपल्याला जेव्हा वेळ असेल तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा ट्रेनमध्ये असाल किंवा आपल्या घाई गडबडीच्या जीवनामध्ये तुम्ही कुठेही असाल अगदी तुम्हाला हा मंत्र जर बोलता नाही आला किंवा आपल्याला एकशे आठ वेळेस काही कारणानं वेळ देता येत नाही मग हा मंत्र आपण मोबाईलला लावून आपण एअरफोनद्वारे कानात तुम्ही ऐकू शकता आणि याला ऐकण्यासाठी कुठेही वेळेचं बंधन किंवा कशाचंही नाही तर मित्रांनो हा मंत्र चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल एक लाईक सबस्क्रायबर आणि श्री स्वामी समर्थ अशी सुंदर अशी कमेंट करा मित्रांनो त्याच्यामुळे आपल्याला किंवा मला व्हिडिओ बोलण्यास माझा आत्मविश्वास वाढत आहे तर चला तुमचा मौल्यवान वेळ न दवडता आपण आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राकडे सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Sri suami semarta, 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 Sri suami semarta. श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samartha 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 Sri स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ धन्यवाद मित्रांनो या मंत्राचा तुम्ही जप केल्यानंतर तुम्हाला तुमची जी मनशांती आहे किंवा संसारिक जी टेन्शन आहे किंवा आपल्या आडी अडचणी त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल आणि स्वामींची कृपा आपल्या घरावर आपल्याला सदैव राहील त्यासाठी मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतो की हा मंत्र तुम्हाला शक्य तेवढे जमेल तेवढे केव्हाही त्या मंत्र ऐकण्यासाठी किंवा हा मंत्र बोलण्यासाठी तुम्हाला वेळेचं असं काही बंधन नाही आहे तर तो, तो जरूर ऐकावा आणि आपल्या जीवनातील जे जी अनेक संकट आहेत त्या संकटावर मात करण्यासाठी हा स्वामींचा मंत्र तुम्हाला नक्कीच फायद्याचा ठरेल यात काही शंका नाही तर धन्यवाद मित्रांनो पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद